नमस्कार, आज आपण आलेलो आहे धुकटन कोट हे पाहण्यासाठी, जो तो धुकटन गाव, तालुका जिल्हा पालघर. व ही जी जागा आहे जिथे हे स्तंभ आपल्याला असं हे करतो की इथे 300 ख्रिश्चनला मारलेले आहे.
असा हा कोटाचा या परिसरात भाग पाहू शकतो. सूर्या नदी खालच्या बाजूस आहे व या कोटाचे नव्याने जीर्णोद्धार केलेला आहे, त्याच्यामुळे अशी आपणाला वास्तू पाहायला भेटत. तर चला पाहू पूर्ण कोट. धुकटन गावामध्ये आल्यानंतर या ठिकाणी आपली गाडी पार्किंग करून आपण आता या धुकटनचा जो कोट आहे तो पाहण्यासाठी वरती चाललेलो आहे. खामलोली या गावापासून जवळच असणारा हा कोट या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे. अशा या छोट्याशा टेकडीवर आपला धुकटनचा किल्ला आहे. जाण्यासाठी 2 मिनिटाची वेळ आपणाला पुरेशी होऊन जाईल. छोट्याशा झाडी भरल्या टेकडीवर हा आपला कोट आहे. सकाळी आज आपण खामलोलीचा कोट केला व खामलोलीचा कोट करून आता आपण या धुकटनच्या कोटवर आलेलो आहे. आपण वरच्या बाजूस हे पाहू शकतोय. या ठिकाणी एक आपणाला चर्च पाहावयास भेटते. ही वस्तू ही कोटाची आहे. या ठिकाणी आता आपण या धुकटनच्या कोटवर आलेलो आहे. या ठिकाणी एक आपणाला असं चर्च पाहावयास भेटते व हे जे आहे ना या ठिकाणी 300 ख्रिश्चन लोकांना इथं या ठिकाणी मारले होते. अशी ही वास्तू या ठिकाणी आहे व हे एक असं कोट या ठिकाणी पाहायला भेटत आहे. ही वास्तू आपला कोट आहे, नव्याने याचा जीर्णोद्धार केलेला आहे. समोरच्या बाजूस पाहू शकतोय आपण अशी ही जीर्णोद्धारित वास्तू या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे. एवढंच काय ते अवशेष या कोटाचे या ठिकाणी आपणाला पाहावयास भेटतात. सूर्या नदी आहे, जीर्णोद्धारित आहे, त्यामुळे या ठिकाणी अशी वास्तू आपणाला पाहायला भेटत आहे धुकटन कोटाची. या ठिकाणी जो आपण स्तंभ पाहिला त्या ठिकाणी 300 ख्रिश्चन लोक या ठिकाणी मारले होते अशी इतिहासात नोंद आहे. हा आहे धुकटनचा कोट. dhuktankot आपला आता पाहून झालेला आहे. व dhuktankot पाहून झाल्यानंतर आपण आता जाणार आहे ते मनोर या कोटाची भेट घ्यायला. manorkot पाहून नंतर आपण त्याच्यानंतर जाणार आहे ते दहिसर या कोटाची भेट घ्यायला. या ठिकाणचे जे कोट आहेत ते असे छोटे मोठेच आहेत. या ठिकाणी असं आपल्याला पाहावयास भेटत आहे एक चर्च. आता आपण या धुकटनचा कोट पाहून पूर्ण परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे व याच्यानंतर आपण जो कोट करणार आहे तो कोट आहे manorkot. साधारण इथून 7-7.5 किलोमीटर लांबीवर असणारा manorkot आहे. तर चला, असे या छोट्याशा टेकडीवर असणारा हा मनोरचा कोट पाहून आपण आता जात आहे. या भागातील किल्ले पाहताना भ्रमनिरास होण्याची शक्यता आहे, कारण हे जे कोट आहेत असे छोट्या मोठ्या टेकडीवर आहेत, त्याच्यामुळे आपणाला किल्ले म्हणून पाहण्यासाठी भ्रमनिरास होऊ शकतो. परंतु किल्ला हा आहे किंवा होता म्हणून तिथपर्यंत पोहोचून येणे किंवा पाहणे हे आपलं कर्तव्य आहे. तो आहे मेन रोड. तिथून आल्यानंतर त्या मेन रोडपासून आल्यानंतर 1 मिनिटाच्या अंतरावर आता आपणाला हा धुकटनचा कोट पाहायला भेटतो. उत्तर कोकणात बराच काळ पोर्तुगीजांची सत्ता असल्याने त्यांनी केवळ वसई ते दमण या सागरी पट्ट्यातच नव्हे तर जमिनीवर देखील समांतर रेषेत लहान मोठे किल्ले बांधले. वैतरणा खाडीकाठावर असलेले दहिसर, नावझे, खामलोली, धुकटन हे त्याचेच उदाहरण म्हणता येईल. यातील बहुतांशी कोटांची किंवा किल्ल्यांची मोठ्या प्रमाणात पडझड झालेली असून थोडेच अवशेष रूपात शिल्लक आहेत. पालघरजवळ पोर्तुगीजांची निर्मिती असलेला धुकटन किल्ला हा असाच एक लहानसा अपरिचित किल्ला आहे. धुकटन कोटास पश्चिम रेल्वेचे पालघर स्थानक तसेच सफाळी स्थानक येथून जाता येते. किल्ला सफाळी स्थानकापासून 21 किलोमीटर अंतरावर तर मुंबई अहमदाबाद मार्गावर वारई फाट्यापासून 9 किलोमीटरवर आहे. वारई फाटा तसेच सफाळी स्थानक येथून धुकटन गावास जाण्यासाठी खाजगी तसेच शेअर रिक्षा उपलब्ध आहेत. सफाळीहून जाताना पारगाव फाट्यानंतर दहिसर गावाचा फाटा लागतो. या फाट्यापासून धुकटन गाव साधारण 6 किलोमीटर अंतरावर आहे. पालघर ते धुकटन हे अंतर जरी 14 किलोमीटर असले तरी वाहनांची फारशी सोय नाही. धुकटन गावातील 100 फूट उंचीच्या टेकडीवर हा कोट असून गावात प्रवेश केल्यानंतर सहजतेने नजरेस पडतो. अन्यथा गावात आल्यावर कोटाकडे जाण्यासाठी माडी अशी चौकशी करावी. टेकडीवर आल्यावर 30 बाय 30 फूट आकाराची इमारत वगळता या ठिकाणी कोणतेही अवशेष नाही.
आता या ठिकाणी समोर पाहू शकतो, या ठिकाणी नव्याने या कोटाचा जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी कोट आहे का नाही हे आपणाला आता प्रश्न पडतो. परंतु या ठिकाणी हा स्तंभ जो आहे, या ठिकाणी हा स्तंभ 300 जे ख्रिश्चन होते त्यांना या ठिकाणी मारण्यात आले होते अशी एक इतिहासात नोंद आहे. ही संपूर्ण इमारत आहे. या इमारतीच्या बांधकामामध्ये ओबडधोबड दगडांचा चुन्याचा वापर केलेला आहे. ही आज नव्याने जीर्णोद्धारित केलेली वास्तू आपणाला या ठिकाणी पाहण्यास भेटत आहे. धुकटन गाव सूर्या नदीच्या काठावर वसलेले असून त्यावरूनच या कोटाचे महत्त्व लक्षात येते. या टेकडीवरून खूप दूरवरचा परिसर तसेच सूर्या नदीचे पात्र दिसून येते. वास्तूचे स्थान व आकार व अवशेष पाहता ही वास्तू एक टेहाळणीचे ठिकाण असावे. किल्ल्याच्या आवारात क्रॉसच्या स्वरूपातील स्मारक स्तंभ असून त्यावर येथे ख्रिश्चन लोकांना 300 ख्रिश्चन लोकांना मारल्याची नोंद आहे. हा किल्ला पाहण्यासाठी आपणाला 10 ते 15 मिनिटाची वेळ पुरेशी होते. या किल्ल्याविषयी कोणते असे ऐतिहासिक कागदपत्र उपलब्ध नसल्याने त्याला स्थानिक गावाच्या नावाने धुकटन माडी किंवा धुकटनचा किल्ला म्हणून ओळखले जाते. साधारणतः 16व्या शतकात पोर्तुगीजांनी उभारलेल्या या टेहळणीवजा किल्ल्याचा मुख्य उपयोग जलमार्गाचे रक्षण करणे व प्रांतातील लहान मोठ्या किल्ल्यांना आवश्यक अशी रसद पुरवणे हा होता. हे सगळे लहान आकाराचे किल्ले, टेहळणीचे बुरुज व लांब पल्ल्याचे तोफा यांचा <clears throat> वापर करून पोर्तुगीजांनी बराच काळ सत्ता या ठिकाणी स्थापित केली होती. असा आपला हा धुकटनचा किल्ला आज पूर्ण पाहून आपण परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. या धुकटन किल्ल्यासोबत आपण जवळच बाजूला असलेला खामलोली हा सुद्धा किल्ला पाहू शकतो. तसेच मनोर या गावामध्ये सुद्धा आपणाला एक किल्ला पाहण्यास भेटतो, तोही अवश्य पाहावा. अशा या पालघर जिल्ह्यामध्ये आपणाला लहान मोठ्या प्रमाणात छोटे मोठे असे खूप मोठ्या प्रमाणात किल्ले पाहण्यास भेटतात. या सर्वांचा अभ्यास करावा ही एक विनंती. आणि या आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये किंवा पालघर तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गडकोट आहेत.
कसा वाटला हा व्हिडिओ? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनल Jay adventures ला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, शेजारची जी घंटा आहे तिला दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत बाय बाय.